को केंद्रीय मंत्रिमंडल में स्थान मिलेगा कि नहीं मिलेगा? विशेष रूप से गोंदिया भंडारा जिले को बहुत उम्मीद है.
भैया देखो, योग्य समय योग्य सब काम होगा और ये सब फालतू के विश्लेषण करने की जरूरत नहीं है. NCP से आएगा तो मेरा ही आएगा, बाकी कोई.
अशा प्रकारचा आग्रह धरू नये म्हणून मीही अनेक कार्यकर्त्यांना विनंती केली होती, पण जनतेतूनच आपल्याला माहिती आहे की पहिली लोकसभेची उमेदवारी सुद्धा जनतेतूनच मागणी करण्यात आलेली होती आणि या उमेदवारीसाठी सुद्धा जनतेतूनच खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आलेली होती.
इच्छा व्यक्त केला होता.
मला इच्छा आहे आणि म्हणून तर मी नाशिकची लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो. दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं, म्हणून मी कामाला लागलो. आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना, त्याच्यात मी म्हटलं आता हे बस झालं.
संयुक्त राष्ट्रवादीतून जेव्हा अजित पवार वेगळे झाले त्यानंतर लोकसभा निवडणुकीत अजित पवारांची चांगलीच दमछाक झाली. एकतर लढायला जागा कमी मिळाल्या आणि नंतर निवडूनही त्यातून कमी आल्या. लोकसभेसाठी बऱ्याच नेत्यांची नाराजी, त्यांच्यानंतर राज्यसभेसाठी ही धुसफूस झाली. आता मंत्रिपदासाठी अजूनही झटपट चालू आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री घराणेशाहीतच अटकलेत का? अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सर्व महाभारत sunetra Pawar यांच्यासाठी सुरू आहे का? नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. 2023ला अजित पवार शरद पवारांची साथ सोडून भाजपाला मिळतात. 37 आमदारांचा पाठिंबा घेऊन उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात. नरेंद्र मोदी यांच्या विकासाला पाठिंबा म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आलो आणि सोबतच राहणार असं त्यांनी म्हटलं होतं. पुढे 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत अजित पवार यांनी निवडणूक लढवली. मात्र महायुतीमधून त्यांना फक्त 4 जागा लढायला मिळाल्या. ओबीसी नेते Chhagan Bhujbal हे नाशिकची जागा लढवण्यासाठी आग्रही होते, तरीही त्यांना ती जागा मिळाली नाही. असं म्हणतात की अजित पवारांनी थोडी ताकद लावली असती तर त्यांना ती जागा मिळाली असती. मात्र अजित पवारांनी तसं केलं नाही. लोकसभेत एकूण ती एक जागेवर सुनील तटकरे निवडून आले. अजित पवारांच्या पत्नी sunetra Pawar यांचाही या निवडणुकीत पराभव झाला. पियुष गोयल आणि उदयनराजे यांची rajya sabha सीट खाली झाल्यावर Chhagan Bhujbal यांना राज्यसभेवर जाण्याची इच्छा असल्याचं त्यांनी व्यक्त केलं. कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून निवेदनपत्र देण्यात आलं की sunetra Pawar यांनाच राज्यसभेत घ्या. मात्र या सगळ्या सर्व खेळीमागं अजित पवार असल्याचं म्हटलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेसकडून sunetra Pawar यांना राज्यसभेवर घेण्यात आलं, त्यामुळे Chhagan Bhujbal हे नाराज होते. पत्रकार परिषदेत sunetra Pawar म्हटल्या की यावर कोणीही नाराज नाही. राष्ट्रवादीच्या सर्व नेत्या पदाधिकाऱ्यांनी सर्वसंमतीनं मला खासदारकी देण्यात आली. आता sunetra Pawar यांना राज्यमंत्रीपद देण्यात येईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री घराणेशाहीतच अटकलेत का? अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सर्व महाभारत sunetra Pawar यांच्यामुळे सुरू आहे का? हे प्रश्न उपस्थित होतात. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून मोदींच्या कॅबिनेटमध्ये मंत्री कोण होणार? पत्नी sunetra Pawar यांना मागच्या दारांना संसदेत एंट्री मिळवून दिल्यानंतर अजित पवार मंत्रिपद घरातच ठेवणार की निष्ठावान नेत्याला देणार हे बघण्यासारखं आहे. मंत्री बनण्यासाठी sunetra Pawar उत्सुक आहेत. मात्र ज्येष्ठ नेते prafull Patel यांनी मीच मंत्री होणार असा विश्वास व्यक्त केला आहे. तर केंद्रात मंत्रिपद मिळाले तर काम करायला आवडेल असं sunetra Pawar म्हणाल्या. यावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत मंत्रिपदावरून रस्सीखेच झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं अजित पवार हे घराणेशाहीतच अटकलेत का आणि राष्ट्रवादीत सर्व महाभारत sunetra Pawar यांच्यासाठी सुरू आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या Adhunik Kesari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.